संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हटलं जातं. संत तुकाराम महाराज ज्या वेळेला जय जय राम कृष्ण हरी हा मंत्राचा जप करायचे त्यावेळेला बघा यमसुद्धा घाबरायचे. एवढी भक्तीमध्ये एक निष्ठता होती. अहो संत तुकाराम महाराजांनी एवढी भक्ती होती, एवढा भक्तीचा अधिकार होता की शेवटी अखंड सृष्टीचा मालक देवाधिदेव भगवान विष्णुदेव स्वतः आले विमान घेऊन बघा आणि वैकुंठाला घेऊन गेले संत तुकारामांना. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी एकदा पितळीच्या भांड्याला हात लावलं आणि ते भांडं सोन्याचं झालं. तर बांधवांनो, महाराजांनी हा चमत्कार केला नव्हता, कारण चमत्कारावरती संत तुकारामांचा विश्वास नव्हता. परंतु हे भांडं सोन्याचं का झालं त्याची एक छोटीशी सुंदर गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, पुण्याच्या जवळ चिंचवडी नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये बघा संत तुकाराम महाराजांचे कीर्तन चालायचे. म्हणजे त्याच गावातील लोक संत तुकारामांना कीर्तनासाठी बोलवत होते बघा. आणि त्याच गावाच्या जवळ पुणे शहर आणि त्या शहरामध्ये बघा एक ब्राह्मण होता, अतिशय गरीब परंतु ज्ञानवंत ब्राह्मण होता. आणि त्या ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न करायचं होतं. ब्राह्मणाला काळजी पडली की पैसा आणायचा कुठून, द्रव्य आणायचे कुठून, अशी या ब्राह्मणाला काळजी पडली. बांधवांनो, हा ब्राह्मण होता तो रामायणाची कथा सांगायचा आणि त्याच्या मनामध्ये विचार आला की एखाद्या गावामध्ये जावं आणि आपण सुंदर अशी रामायणाची कथा लोकांना सांगायची आणि त्यातून लोक मला काहीतरी दान करतील आणि त्या दानातून माझ्या मुलीचं लग्न करीन. अशा आशेने हा ब्राह्मण प्रामाणिक होता आणि तो निघाला. आणि निघता निघता तो चिंचवडी गावामध्ये आला आणि चिंचवडी गावामध्ये आल्यावर सकाळचे 8 वाजलेले होते बघा. नुकतीच लोकं उठली होती आणि लोकांच्या घरातील कामं चालत होती. त्या ब्राह्मणाला वाटलं की 8 वाजेपर्यंत तरी लोकं काही झोपलेले आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे या गावातील लोकं आळशी आहेत, हे काय रामायणाचे प्रवचन ऐकणार नाही आणि मला ह्या ठिकाणी काही दान मिळणार नाही. त्यावेळेला बघा एक गृहस्थाला विचारलं की तुमच्या गावातील लोकं आळशी आहेत का? ह्या गृहस्थांनी सांगितले, अहो ह्या गावामध्ये संत तुकाराम महाराजांचे कीर्तन 1 महिना झालाय चाललंय आणि हे कीर्तन भजन पहाटे 4 वाजेपर्यंत चालत असतं आणि तेथून पुढे लोकं घरी जातात, झोपतात, सकाळी परत आपले बघा रोजची कामे चालू करतात. अहो आळशी नाहीत लोकं. हे सगळं ऐकल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या मनामध्ये आलं की संत तुकाराम महाराज या ठिकाणी येतात, कीर्तन सांगतात, ह्यांचे लोकं ऐकतील, माझं कोण ऐकणार बाबा? म्हणून हा ब्राह्मण निराश होऊन चालला होता.
गावातून चालला होता बघा. आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराज गावामध्ये आले बघा. आणि तिथल्या एका गृहस्थाने झालेला सगळा प्रकार त्या ठिकाणी सांगितला बघा महाराजांना. आणि महाराजांना फार वाईट वाटलं. त्यांनी लगेच ओळखलं की हा ब्राह्मण फार प्रामाणिक आहे, अतिशय हुशार आहे, ज्ञानी आहे. अहो, स्वतः जगद्गुरू संत तुकाराम महाराज पटकन गेले आणि त्या ब्राह्मणाला बघा वेशीवरती चढवलं आणि त्यांना सांगितलं की अरे बाबा, तू गावात चल, तू रामायणाचं प्रवचन कर, ह्या गावामध्ये सांग, मी स्वतः खाली बसेन आणि प्रवचन ऐकेन, गावातील लोक भरपूर येतील आणि तुला त्या ठिकाणी बघ दान मिळेल आणि तुझ्या मनातील सगळी इच्छा पूर्ण होतील बघ. या ठिकाणी ब्राह्मणाला वाटलं की खरंच ब्राह्मण तो परत आला बघा. आणि ह्या गावातील लोकांना संत तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलं की संध्याकाळी मंदिरामध्ये रामायणाचे प्रवचन आहे, सगळ्यांनी या. आणि त्यावेळेला बघा संध्याकाळी प्रवचन चालू झालं मंदिरामध्ये रामायणाचं. बांधवांनो, हजारो लोक गावातील आली होती. संत तुकाराम महाराज स्वतः आले होते आणि पुढे बसले होते बघा. ब्राह्मणाने प्रवचन चालू केलं, अतिशय सुंदर असं प्रवचन केलं, सुंदर अशी वाणी होती, विचार होते, माहिती सांगितली रामायणाची. आणि तो सांगता सांगता महाराजांना सुद्धा आवडली बघा आणि सगळ्या लोकांना सुद्धा आवडली. सगळी लोक मन लावून ऐकत होते. ब्राह्मणाने ही माहिती सगळी पूर्ण सांगितली, रामायण सांगितलं. ब्राह्मणाला दान काय द्यायचं हे लोकांना प्रश्न पडला. आणि त्यावेळेला बघा गावातील लोकांनी सांगितलं की ह्या ब्राह्मणाला काहीतरी आपण दान केलं पाहिजे, काहीतरी प्रत्येकाने काही ना काहीतरी दान केलं पाहिजे. आणि आयोजकाने प्रत्येक गावातील लोकांना सांगितलं की आपण ब्राह्मणाला काहीतरी दान करूया. परंतु बांधवांनो, त्या गावामध्ये एक व्यक्ती होता, अतिशय कंजूस पण सावकार होता. तो कधीही कीर्तनाला किंवा भजनाला येत नव्हता बघा, कारण लोक दान मागतील, इतका कंजूस होता. त्याला माहिती पडलं की आज संध्याकाळी ह्या ठिकाणी कीर्तन झालंय, प्रवचन झालंय रामायणाचं. म्हणून तो बघा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला, घराला कुलूप लावलं आणि आपल्या सगळ्या मौल्यवान वस्तू तिजोरीत ठेवल्या आणि बायकोला सांगितलं की या ठिकाणी लोक येतील, त्यांना सांगा की मी परगावी चाललोय, एवढा निरोप सांग. तो एवढा कंजूस होता, आजपर्यंत त्यांनी कधी दान केलं नव्हतं बघा, कोणालाच दान केलं नव्हतं कधीही. बायकोने फार गयावया करत होती, अहो थोडं तरी काहीतरी द्या, परंतु तो तयारच नाही. तो तिथून निघून गेला बघा. सकाळी लोक जसं मिळेल तसं त्या ब्राह्मणाला दान त्या ठिकाणी देत होते. कोणी कपडे देत होते तर कोणी पैसे देत होते, जे काय मिळेल ते अहो देत होते. आणि त्या ठिकाणी बघा सावकाराची जी पत्नी होती ती फार दयाळू होती. तिच्या मनामध्ये आलं की जीवनामध्ये काहीतरी दान केलं पाहिजे, आपण काहीतरी दान करावं असं तिच्या मनामध्ये आलं बघा. आणि जे आयोजक होते ते लोक सकाळी सगळे लोक सावकाराच्या घरासमोर आली आणि पत्नीचा चेहरा दुःखी झालेला होता. तिने सांगितलं की अहो माझ्याकडे काही नाही, अहो माझे पती कसे आहेत ते तुम्हाला माहिती आहे, त्याने तिजोरीला कुलूप लावले आणि सगळ्या मौल्यवान वस्तू आतमध्ये ठेवून ते निघून गेलेत बघा. त्यावेळेला तिथली लोकांनी सांगितलं की तुझ्याजवळ जे काहीतरी असेल ते तू दे, दान कर. त्यावेळेला बघा बांधवानं एक हंडा होता फुटका तांब्याचा. त्या पत्नीने म्हणाली की हे तुम्ही घेता का? तिथली लोकं होती आयोजक मंडळी, ती म्हणाले घेतो आम्ही. आणि ते भांडं घेऊन ते निघून गेले बघा. आणि ज्या ठिकाणी ब्राह्मण होते बसले होते त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजसुद्धा बसले होते. आणि जे आयोजक मंडळी होते ते दान नियोजन केले होते त्या ठिकाणी त्या गावातील लोकांनी त्यांना सांगायला चालू केलं की कोणी कोणी काय काय आणले वस्तू त्या द्या बघा. आणि त्या वेळेला बघा सावकाराची पत्नीजवळ जे वेळ आली त्यावेळेला बघा त्या गावातील लोकांनी सांगितलं की सावकाराच्या पत्नीनं सोन्याचा हंडा दिलाय ह्या ब्राह्मणाला. सगळी लोकं ख्याख्या करून हसायला लागली. त्यावेळेला बघा हे सगळं जे दान होतं ते हे दान संत तुकाराम महाराज हात लावायचे आणि प्रत्येक येणारी वस्तू संत तुकाराम महाराज हात लावायचे आणि ब्राह्मणाला द्यायचे बघा. असं करता करता ज्या वेळेला तो नाव पुकारला सोन्याचा हंडा, गळका हंडा बघा. आणि जसा संत तुकाराम महाराजांनी फुटक्या हंड्याला हात लावला बांधवांनो चमत्कार झाला ना, अक्षरशः खरोखर तो हंडा सोन्याचा झाला. सगळी लोक चकित पडली. संत तुकाराम महाराजांना लोक म्हणाले की संत तुकाराम महाराजांनी हात लावला म्हणून सोन्याचा हंडा झाला. त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की मी हात लावला म्हणून हा हंडा सोन्याचा नाही झालाय. जे दान दिलंय, जी व्यक्तीने जे दान दिले ते प्रामाणिकपणाने दिले, त्याचा प्रामाणिक भाव आहे, मन मोकळं करून दिलेले हे दान आहे सगळ्यांमध्ये. म्हणून हे दान देवाला सुद्धा कळालं, देवानं हा हंडा सोन्याचा केलाय बघा. म्हणून विचार करा बांधवांनो, दान देणं हे जरूर आहे, परंतु दान देताना आपला भाव मनातील जागला पाहिजे बघा, निस्वार्थ भाव पाहिजे, हे संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे बघा. म्हणून बांधवांनो आजच्या कलियुगात सुद्धा आपण जे दान देतो ना, ते दान देताना आपला मनातील भाव मोकळा पाहिजे आणि हा दान देताना बांधवांनो निस्वार्थ दान करायला पाहिजे. तर अशी ही संत तुकाराम महाराजांची जी कथा आहे ती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट करा. जय हिंद, जय भारत.